नमस्कार, माझे नाव ऋषिकेश शांताराम पाटील.
माझे नाव सोहम मयूर शिंदे.
आमच्या उपकरणाचे नाव होम फायर अलर्ट सिस्टीम हे आहे. घराला अचानकपणे आग लागल्यास मोबाईलवर मेसेज व कॉल येतो.
बहुतेक वेळेस आपण कामानिमित्त बाहेर गेलेलो असतो. अजूनपर्यंत अशी कोणतीही प्रणाली नाही जेणेकरून आपल्या घरात आग लागली किंवा मग आपण जी कुठेतरी बसवलेली तिथे आग लागली तर आपल्याला लगेच मेसेज, तिथलं लाईव्ह लोकेशन आणि कॉल भेटेल. सर, मॅम, याच्यात आम्ही वापरलेले आर्डिनो कार्ड. हे पूर्ण कंपोनंटला कंट्रोल करण्याचं काम करतं. त्यानंतर GSM module वापरलेले आहे. हे GSM module आपल्या मोबाईलवर कॉल आणि मेसेज करण्याचं काम करतं. त्यानंतर फ्लेम सेन्सर आणि स्मोक सेन्सर वापरलेले आहे. आता समजा आपल्या काडपीट पुढे माचीस. आता समजा आपल्या घरात आग लागली, हे फ्लेम्स आगीला डिटेक्ट करतं. आता हिने डिटेक्ट केलं, ते त्याच्या 10 सेकंद नंतर लगेच आपल्या मोबाईल एक कॉल आणि तिथलं लाईव्ह लोकेशन आणि मेसेज येईल की आपल्या घरात आग लागलेली आहे. आणि तिकडं वॉटर मोटर पण एमर्जन्सीसाठी वॉटर मोटर पण ऑन होऊन जाते. म्हणजे फायर ब्रिगेड यायच्या आधी आपल्या घरासाठी म्हणजे पाणी सोडू शकतो आपण. आता हे बघा, फायर is fire call आलेला आहे.
सार्वजनिक ठिकाणी वापरू शकतो.
त्या मॅडम समजलं समजलं.
नमस्कार, माझे नाव छाया दौलत हवे. मी इयत्ता 6वी याची विद्यार्थिनी. आमच्या शाळेचे नाव आहे जनता विद्यालय अभोणा, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. आमच्या उपकरणाचे नाव आहे foot step power electric generator. आता मी तुम्हाला यात वापरलेल्या साहित्यांची नावे सांगते. हे आहे मिनी ब्रेडबोर्ड, हे आहे LCD, हे आहे आर्डिनो, हे आहेत हुकअप वायर आणि या आहेत जम्पर वायर आणि हे आहे पायझोटिक्स. आता मी तुम्हाला याची माहिती सांगते. हे एक तंत्रज्ञान आहे ज्याच्यावर आपण पाऊल ठेवले की याच्यातून यांत्रिक ऊर्जेचे विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतर करते व हे पायझो इलेक्ट्रिक सेन्सरचा वापर पावलांच्या पावलांनी लागू होणारा दाबाचे मोजण्यासाठी करते. हे दाबाचे विजेमध्ये रूपांतर करण्यासाठी हे मदत करते. आपल्याला जे काही वीज निर्माण करण्यासाठी वेगवेगळे पर्यायी पद्धती आहेत, त्यापैकी आमची ही एक पद्धत आहे. मोठ्या शहरांमध्ये रस्त्याच्या जी काही कडेची जागा असते म्हणजेच फुटपाथ, त्याच्यावर आपण जर का हे पायझो डिस्क लावले आणि जर त्यावर जे काही चालणारी माणसं असतात त्यांचा जर पाय यावर पडला तर यातून वीज निर्माण होईल व ती या बॅटरी म्हणजे एखाद्या बॅटरीमध्ये ती साठेल आणि ज्यावेळी आपल्याला आवश्यकता असेल त्यावेळी आपण या बॅटरीमधून त्या विजेचा वापर करू शकतो. जसं की आता आपल्याला जर का जे काही रस्त्यावरचे पोल असतात त्याच्यासाठी आपण ही बॅटरी वापरू शकतो. किंवा इतर जे काही सार्वजनिक ठिकाणे असतात, जसं की विमानतळे, शॉपिंग कॉम्प्लेक्स, नंतर ट्रॅक जॉगिंग, असे वेगवेगळ्या सार्वजनिक ठिकाणी, शाळा, महाविद्यालय अशा ठिकाणी आपण या
प्रणालीचा वापर करू शकतो.
वापर
या व्यक्तीला ओळखता का? कधी कोणाला विचारलं तुम्हाला ओळखणार भेटेल तुम्हाला.
ज्यांची क्षमता ज्यांना 50%पेक्षा जास्त असेल ते विनाकारण
तसंच का माझ्यापेक्षा या मुलींचा आला पाहिजे. इकडे या ना मॅडम. नाही, आम्हाला दाखवता येईल ना. साधारणतः 2 महिन्यांमध्ये मुलांमध्ये प्रगती दिसून येते.
सुधारणा
आणि हा वर्ग जो आहे यांचा, म्हणजे जे सर घेतात
त्यांचं सगळ्यांचं अक्षर सुंदर असेल.
हो, तर त्यांच्या वर्गामध्ये पहिल्या बेंचपासून शेवटपर्यंत सगळ्यांचे अक्षर असेच. अगदी एकही मुलगा असा नाहीये की तो नाही करू शकतो.
सगळ्यांचे सारखे असते.
हो. आणि मुलांना आवड झाल्यामुळे ते काय होतात ना, आपण काही कामात असलं ना की ते रिकामे नाही बसत. त्यांच्या वर्गात हे चालूच असतं काहीतरी. आणि विशेष म्हणजे वह्या वगैरे पण सर पुरवतात वर्षाच्या पहिल्या दिवशी. किती छान. स्वतः सर पुरवतात. म्हणजे मला आता मी नवीनच आहे, मी नवीनच आहे.
बिल्डिंग तीच आहे, सगळं बदललं असेल.
नाही नाही नाही, तीच आहे, दगडी इमारतच आहे आमची. कदाचित बदलू शकते, सगळीकडे रिनोव्हेशन चालू आहे, त्या हिशोबाने होऊ शकतं.
मी आली मध्यंतरी, पण मी तिकडे हायस्कूलमध्येच गेली माध्यमिकमध्ये, इकडे नाही आले.
आमच्या प्रकल्पाचे नाव असे आहे की इयत्ता हटाओ और क्षमता बढ़ाओ. या ठिकाणी चनकापूर शाळेचे विद्यार्थी तुमच्या पुढे hackathon याविषयी तुम्हाला काय सांगत आहेत?
आमची समस्या अशी आहे की विद्यार्थ्यांमधील अनास्था. उपाय आहे त्याच्यावर की त्यांच्यात भीती नष्ट करून आत्मविश्वास वाढवायचे. उदाहरणार्थ गणितातलं गणित पहिले ते आहे, त्यांना अंक ओळखता आले पाहिजे. त्यांची 50%पेक्षा ज्यांना अंक ओळखता येईल त्यांना पुढच्या क्षमतेत पाठवलं जाईल. व बेरीज आहे, इथे बेरीज तुम्हाला दिसती, ते बेरीज ज्यांना 50%पेक्षा जास्त यांना येईल क्षमता ते पुढच्या वर्गात जातील. ते आणि ज्यांना वजाबाकी जास्त येईल व 50%पेक्षा जास्त त्यांना पुढच्या इयत्तेत टाकतील आणि ज्यांना 50%पेक्षा कमी त्यांना त्या क्षमतेत ठेवलं जाईल. पुढचं गुणाकार ते पण तसंच करायचं की ज्यांना 50%पेक्षा जास्त गुणाकार येईल त्यांना पुढच्या क्षमतेत पाठवलं जाईल. ज्यांना 50%पेक्षा कमी क्षमता येईल त्यांना त्याच वर्गात क्षमतेतील ठेवू. ज्यांना 50%पेक्षा जास्त क्षमता येईल त्यांना पुढच्या क्षमतेतील पाठवलं जाईल.
छान बेटा, मलाही असंच वाटतं पण होत नाही रे तसं.
करायला पाहिजे म्हणून तर आम्ही
तसं.
अलीकडच्या काळात आपण बघतो की आपण शेतीला जे विविध खतं यूज करतो तर त्याच्यामध्ये केमिकल्स मोठ्या प्रमाणात असतं आणि त्यामुळे आजकाल जमीन ह्या नापीक होत चालल्या आहेत. आणि त्याच्यामुळे आता आपण इथे हे डिकम्पोजर आहे, याच्यात जो आपल्या आजूबाजूला जो झाडं लावले आहेत त्याच्या पानांपासून इथे आपण खत बनवू शकतो. आणि इथे जो गाय गोठा आहे, इथे जे गुरं असतात त्यांच्या शेणापासून आपण इथे बायोगॅस बनवला आहे. तो बायोगॅस जळला की त्याच्या मिथेन वायूपासून, वाफेपासून आपण घरातला गॅसही चालू करू शकतो. आणि मिथेन वायूपासून इलेक्ट्रिसिटी इथे जनरेटर स्टोरेज टँक आहे, त्याच्यापासून आपण इथे इलेक्ट्रिसिटी तयार झाली की अलीकडे आपण बघतो की विहीर म्हणजे आपल्याला जेव्हा शेतीत पाणी सोडायचं असतं तेव्हा आपल्याकडे हे मोटरला इलेक्ट्रिसिटी आपल्याला वीज नसते, रात्रीच असते फक्त. तर मग त्याच्यापासून आपण इथे टर्बाईन फिरलं की इथे विहिरीला पण पाणी देऊ शकतो.
आमच्या उपकरणाचे नाव आहे जीवाणू संवर्धन काळाची गरज. या उपकरणात आपल्याला या टी आकारचा पाईप घ्यायचा आहे व त्याला असे छिद्रे पाडायचे आहे. आपल्याला या टी आकाराच्या पाईपवर खडी मारायची आहे व खडी मारल्या काय होईल, त्या पाईपमध्ये कोणत्याही प्रकारचे प्राणी जाऊन बसणार नाही. आपल्याला हे कोणतेही फळझाड शेजारी आपण लावू शकतो. आपल्याला याप्रमाणे लावायचे, जसे आम्ही येथे लावलेले आहे व येथेही लावलेले आहे. असे लावल्यामुळे काय होईल, आपण झाडांवरून पाणी टाकतो, पाण्याचे बाष्पीभवन होते. जर आपण या पाईपाद्वारे पाणी टाकले, पाण्याचे बाष्पीभवन होणार नाही व पाणी मूळ पर्यंत पोहोचेल.
तसेच जमिनीच्या खाली जे काही सूक्ष्मजीव राहतात तर काही वेळा त्यांना पाणी, ऑक्सिजन भेटत नाही व त्यांची वाढ होत नाही. आणि आपण जर या उपकरणाचा जर वापर केला तर सहजपणे त्यांना पाणी, ऑक्सिजन भेटेल व त्यांची चांगली वाढ होईल आणि आपल्या पिकाची बी चांगली वाढ होईल. तसेच जमिनीच्या खाली जे काही विषारू वायू असतात, गरम हवा असते, तर सहजपणे या पाईपाद्वारे बाहेर पडेल.
आणि हे बॉटल्स का बरं?
आणि जर आपल्याला जर वाटतं याचा जास्त खर्च येईल तर आपण याचा सुद्धा उपयोग करू शकतो.
बॉटलचा उपयोग करू पण प्लास्टिक आहे ना बेटा, पुन्हा हे पुन्हा प्लास्टिक येतं ना?
नाही, काही प्लास्टिक.
Good morning teacher. मी दिशा मिलिंद मराठे, इयत्ता सहावी. मी ऋतुजा संदीप वाघ, इयत्ता सहावी. आमच्या प्रकल्पाचे नाव आहे विद्युत चुंबकीय वाहतूक सिग्नल यंत्रणा. सर, टीचर, आम्ही आमच्या प्रोजेक्टची सुरुवात एक छोट्याशा फॅमिली कन्व्हर्सेशनने करणार आहोत. सोनल, अगं बाळा, किती वाजले? फोन कर तर बाबांना. होय, करते मी फोन. Ring ring. Hello बाबा, तुम्ही कुठे आहात? बाळा, मी अजून ऑफिसलाच आहे. तुम्हाला लक्षात आहे ना आज माझा वाढदिवस आहे? मग येताना चॉकलेट आणि केक आणायला विसरू नका हा बाबा. ओके, don't वरी, आलोच मी. थोड्या वेळानंतर काय घडते ते बघूया. अगं सोनल, किती वेळ झाला बाबांना फोन करून, अजून आले नाही. परत एकदा फोन कर तर. होय, करते मी पुन्हा फोन. रिंग रिंग. आई, रिंग गेली ग. हॅलो बाबा, केव्हापासून फोन करते, फोन उचलत का नाही? हॅलो बाळा, मी सिटी हॉस्पिटलमधून डॉक्टर पल्लवी आहिरे बोलत आहे. तुझ्या बाबांचा सिग्नल क्रॉस करताना अपघात झाला आहे. तुम्ही लवकरात लवकर हॉस्पिटलला या. हो डॉक्टर, आलोच आम्ही. टीचर, तुम्ही आता आमच्या प्रोजेक्टच्या माध्यमातून जी स्टोरी ऐकली ती एक घटना असून लोकांना अपघातापासून वाचवण्याचे काम ही विद्युत चुंबकीय वाहतूक सिग्नल यंत्रणा कार्य करत असते. अपघाताचे मुख्य कारण म्हणजे वाढती लोकसंख्या. लोकसंख्या वाढली की वाहने देखील वाढतात. प्रत्येकाच्या घरात 3 ते 4 वाहने असतातच आणि वाहनांची संख्या एवढी असली तर सिग्नल क्रॉसिंग वेळी ट्रॅफिक होणारच. अशा वेळी येलो सिग्नल हा जरी सावध करण्याचे काम करत असला, परंतु आपण सर्व नियम तोडून वेळ वाया जाऊ नये म्हणून सिग्नल क्रॉस करून गर्दीतून बाहेर जाण्यासाठी धाव घेतो आणि मृत्यूला सामोरे जातो. टीचर, मला असे वाटते जिथे कुठे मोठे मोठे शाळा, कॉलेज, हॉस्पिटल, महानगरपालिका असेल तिथे जर आपण विद्युत चुंबकीय ऊर्जेचा वापर केला तर कितीतरी अपघातापासून लोकांना आपण वाचवू शकतो. कारण गाडी ही लोखंडाची बनलेली असल्याने सिग्नलला तिचा वेग मंदावतो. टीचर, तुम्ही हे प्रत्यक्ष करून बघू शकता आणि EMTSS म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिक ट्रॅफिक सिग्नल सिस्टीमचा वापर करून आपण आपल्या भारतात होणारे 99% अपघात थांबवू शकतो व 2023मध्ये 1.7 लाखाहून जास्त लोकांचा अपघातामुळे मृत्यू झाला. ही संख्या देखील आपण कमी करू शकतो व भविष्यात भारताची नंबर 1ची वाहतूक सिग्नल यंत्रणा ठरेल. आमच्या या प्रकल्पामुळे ट्रॅफिक पोलिसांचा ताणतणाव देखील कमी होईल व सर्वसामान्य लोकांकडनं दंड घेतला जाणार नाही. टीचर, सोनलच्या बाबांचा अपघात झाला नसून त्यांचा मृत्यू झाला. अशी वेळ कोणावरही येऊ नये म्हणून आम्ही सादर केलेला हा छोटासा प्रयत्न आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अनन्या अजय पाटील.
माझे नाव कार्तिकी राजेशा माहिरे. आमच्या प्रकल्पाचा विषय आहे मॅथमॅटिकल क्लॉक आणि सायंटिफिक क्लॉक. आम्ही इथं वेगवेगळ्या म्हणजे multiplication, addition, subtraction, cube roots, roots यांचा उपयोग करून घड्याळ बनवली आहे. म्हणजे जसे की 144चा क्यूब रूट 12 आहे. आम्ही इथं 12 न वापरता 144 वापरला आहे व आम्ही ॲटॉमिक नंबरचा देखील उपयोग केलेला आहे. जसे की हायड्रोजनचा ॲटॉमिक नंबर 1 आहे, हेलियमचा ॲटॉमिक नंबर 2 आहे, लिथियमचा ॲटॉमिक नंबर 3 आहे. आपण असं केल्याने हे आपलं पाठसुद्धा होईल. तसेच आम्ही हायड्रोकार्बनच्या फॉर्म्युल्यांचा देखील उपयोग केलेला आहे.
आमच्या या प्रोजेक्ट बनवण्याचे उद्दिष्ट एकच आहे की या आपण घरात साधे घड्याळ व डिजिटल घड्याळ वापरतो, परंतु ते न वापरता आपण जर हे घड्याळ वापरले तर आपल्यापेक्षा लहान व्यक्तींचं किंवा लहान मुलांचं ज्ञानसुद्धा वाढेल. आपण एकाच घड्याळाच्या मार्फत दोन घड्याळ बनवले आहे, एक मॅथमॅटिकल घड्याळ आणि एक सायंटिफिक घड्याळ. धन्यवाद.
144 हा 12चा स्क्वेअर आहे, म्हणून आम्ही इथं 144 घेतलेला आहे. 1 रेस टू 0 म्हणजे 1, म्हणून आम्ही घड्याळामध्ये 1 वाजवला आहे. हा इथं 2 म्हणजे 2. त्याच्यानंतर 3चा क्यूब 27 आहे, म्हणून आम्ही इथं 3 घेतलेला आहे. त्याच्यानंतर 2चा स्क्वेअर 4 आहे. हा 5, 7 मायनस 1 6 होता, म्हणून 6. त्याच्यानंतर 7चा स्क्वेअर 49 आहे. 2चा क्यूब 8 आहे, 9चा स्क्वेअर 81 आहे. 5 प्लस 5 10 होता आणि हा 11.
ओम बाळासाहेब गायकवाड. माझ्या शाळेचे नाव अभिनव प्राथमिक व माध्यमिक शाळा, अभोणा, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. आमच्या उपक्रमाचे नाव विज्ञानाची आवड वाचनातून.
वाचनातून. आजकालचे बरेच मुलं मोबाईल व कॅम्प्युटरचा वापर करतात, त्यामुळे ते वाचनाकडे लक्ष देत नाही. जर आपण हे वर्तमानपत्राचे कात्रणे वर्गामध्ये चिटकवले तर ते रोज सकाळी येऊन हे वाचतील आणि त्यांना विज्ञानाची माहिती मिळेल. जीवनात चालू असलेले विविध घडामोडी, संशोधन आणि यांची माहिती त्यांना मिळत नाही. जर हे आपण वर्गामध्ये चिटकवले तर त्यांना यांची माहिती मिळेल आणि ते वाचनाकडे लक्ष देतील.
नमस्कार, माझे नाव प्रथमेश शंकर परदेशी आहे. मी इयत्ता सातवी शिकतो. माझे विद्यालयाचे नाव माध्यमिक विद्यालय खोकरतळे आहे. माझे मॉडेलचे नाव आहे होम ड्रायव्हिंग स्कूल, जे घरच्या घरी शिकता येते. याचे घरचे फायदे आहे. याचे फायदे आहे, आपण घरच्या घरी गाडी शिकू शकतो. याच्यानी आपल्याला एक्सेलेटर, ब्रेक व स्टेअरिंग व्हील व गिअरचा वापर करून गाडी चालवता येते. इथं मी तुम्हाला ट्रायल दाखवणार आहे. आता गो. हे पहा, आता मी गाडी न्यूट्रल वरती आहे. न्यूट्रलवर आता मी ड्राईव्ह मोड मध्ये टाकली गाडी. इथं ड्राईव्ह मोड मध्ये आलं. आता मी जसं की एक्सेलेटर दिलं की गाडी पुढे चालते. एक्सेलेटर दिल्यामुळे गाडी पुढे जाते. आता मी स्टेअरिंग व्हील फिरवतो तर गाडी राईट लेफ्ट घेते. आता मी सरळ चाललो. आता मी ब्रेक दाबलं का लगेच गाडी थांबते. ब्रेक दाबल्यामुळे आपली गाडी लगेच थांबते आणि आपल्याला रिव्हर्स पण घेता येतं. रिव्हर्स घेता येतं. आता रिव्हर्स मोड मध्ये गेलेली आहे. रिव्हर्स मी आता घेतोय गाडी रिव्हर्स. आता मी टर्न घेतोय रिव्हर्स. आता मला इथून टर्न घ्यायचा. आता मी ड्राईव्ह मोड मध्ये गाडी टाकली. ड्राईव्ह मोड मध्ये गाडी टाकल्यानंतर आता मी गाडी चालवतो. याच्यामुळे ऍक्सिडेंटचे प्रमाण कमी होतात. आपल्याला घरच्या घरी गाडी शिकता येते व
माझे नाव श्रेयस बाळ डाकणे. मी डॉक्टर विजय बिडकर विद्यालय पेठ या शाळेचा सहावीचा विद्यार्थी. आम्ही बनवलेले उपकरणाचे नाव आहे बायोडिग्रेडेबल प्लास्टिक. हे असं प्लास्टिक आहे जे हे होतं पुस्तक आता बघा डिझॉल्व्ह होतं, म्हणजे एक प्रकारे हे बघा, सध्या जे प्लास्टिक आहे ते डिझॉल्व्ह होत नाही का? कारण त्याच्यात काही घटक आहेत ते त्याला डिझॉल्व्ह होऊन देत. पण आम्ही बनवलेलं जे प्लास्टिक आहे ते डिझॉल्व्ह होतं. हे प्लास्टिक पाण्यात 7 दिवस व जमिनीवर 15 ते 30 दिवसात पूर्णपणे डिझॉल्व्ह होतं. आपल्या सध्या जे साधं प्लास्टिक आहे ते जर आपण जाळलं तर ते रबरवाणी होऊन जातं आणि नाही का त्याला खूप पोल्युशन होतं. जेव्हा आपण हे जाळलं तर खूप कमी पोल्युशन आणि हे कोणत्याही प्रकारचं औषध सोडत नाही. ML पाणी घ्या. पाण्यामध्ये ग्लिसरीन आहे ना 15 ml टाका, विनेगर आहे ना 15 ml टाका आणि नंतर आहे ना गरम केलं त्याला 100 डिग्रीवर सेल्सिअसवर गरम केल्यावर काही 1-2 मिनिटानंतर त्याच्यात हे टाका कॉर्नस्टार्च. तेव्हा टाकल्यानंतर आपण जेव्हा त्याला जास्त हीट देऊ, जेव्हा ते घट्ट होत नाही जास्त, मग जेव्हा ते पूर्णपणे घट्ट होईल तेव्हा आपण एका कागदावर काढून घ्यायचं आणि त्याला सुकवायला ठेवायचं आणि ते पुढच्या 24 तासात प्लास्टिक बनून तयार होतं साध्या प्लास्टिक सारखं.
जेव्हा आग लागली तर ती आगाची गरम वाफ फ्लेम सेन्सरला डिटेक्ट करते. डिटेक्ट केल्यावर तो फ्लेम सेन्सरमधला बझर वाजतो. टाकीमधली पाणी मोटर सोडते. टाकीमधली मोटरमधली पाणी सोडतो आणि ते आग विझवतात.